नमस्कार, Apla Vishay चोवीस तास या युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत लाडकी बहीण योजनेसंदर्भात. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय मोठी खुशखबर आली आहे, ते म्हणजे लाडकी बहीण योजनेचा दुसरा हप्ता खात्यामध्ये जमा झाला आहे. त्या संदर्भात संपूर्ण ही माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला सुरू करूया. लाडकी बहीण योजनेअंतर्गत अनुदानाच्या दुसऱ्या हप्त्याचे वितरण करण्यात आले आहे. त्याचबरोबर सदर योजनेअंतर्गत अर्ज करण्याची देखील मुदतवाढ देण्यात आली आहे. या संदर्भातील माहिती राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांनी नागपूर येथे आयोजित एका कार्यक्रमात माहिती दिली आहे. काल दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नागपूर येथे आयोजित कार्यक्रमात माझी लाडकी बहीण योजनेचा दुसऱ्या टप्प्याचे लाभ वितरण कार्यक्रमामध्ये देण्यात आली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये लाडकी बहीण योजनेअंतर्गत एक कोटी साठ लाख बहिणीच्या खात्यामध्ये दोनशे पंचवीस कोटी इतके रक्कम बँक खात्यामध्ये जमा करण्यात आली आहे. तर काल दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी सदर योजनेअंतर्गत तब्बल बावन्न लाख बहिणीच्या खात्यामध्ये एक हजार पाचशे बासष्ट कोटी रुपये इतक्या रकमेचे वितरण करण्यात आले आहे. आतापर्यंत एकूण एक कोटी साठ लाख लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना प्रत्यक्ष लाभ प्राप्त झाला आहे. सदर योजनेमुळे राज्यातील सर्वसामान्य गरीब महिलांना मोठा लाभ प्राप्त झालेला आहे. सदर योजना पुढेही कार्यरत राहील असे आश्वासन राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांनी सदर कार्यक्रमादरम्यान दिले आहे. सदर कार्यक्रमादरम्यान देशाचे पंतप्रधान यांच्या संकल्पनेतून लखपती दिदी योजनेअंतर्गत राज्यातील तब्बल पन्नास लाखहून अधिक महिलांना लखपती केले जात असल्याचे मुख्यमंत्री यांनी नमूद केले आहे. त्याचबरोबर मुलींना उच्च शिक्षण घेता यावे याकरता शिक्षण क्षेत्रामध्ये पूर्णपणे सवलत दिल्याचा निर्णय घेतला आहे. अर्जास मुदतवाढ. सदर योजनेअंतर्गत ज्यांचे अर्ज रद्द झाले आहे अशांना पुन्हा अर्ज सादर करण्यासाठी सप्टेंबर महिन्यामध्ये मुदत दिली जाणार असल्याची माहिती सदर कार्यक्रम दरम्यान महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. तर अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेचा दुसरा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये जमा झाला आहे आणि ज्या महिलांचे अर्ज रद्द झाले आहे त्यांना सुद्धा अर्ज करण्यास मुदतवाढ देण्यात आली आहे. तर अशा प्रकारे आजच्या एपिसोडमध्ये पाहिलं लाडकी बहीण योजनेसंदर्भात. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी आजचा विषय चोवीस तास या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.